मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून आमदार यशवंत माने यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणलाय. मोहोळ विधानसभा मतदारसंघात त्यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर त्यांना परत एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने उमेदवारी देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी आमदार यशवंत माने यांनी 2000 कोटींपेक्षा जास्तीचा निधी आणला आहे. मतदारसंघाचा विकास करत असताना आमदार यशवंत माने यांनी रस्ते आणि पिण्याच्या पाण्याला प्राधान्य दिले आहे. त्यामुळेच आमदार यशवंत माने यांनी केवळ विकासाच्या व निधीच्या जोरावर तसेच मतदारांच्या सहकार्यानेच मी पुन्हा निवडून येईन असा विश्वास व्यक्त केला आहे. तर माने यांनी पंढरपूर व उत्तर Solapur तालुक्यातील मोहोळ मतदारसंघाला जोडलेल्या गावांनाही न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. आमदार यशवंत माने हे गेल्या 4 वर्षांपासून नागरिकांच्या अडचणीचा निपटारा करण्यासाठी जनता दरबार घेत आहेत. मात्र त्या दरबारात बहुतांश तक्रारी आणि निवेदने ही रस्त्यांच्या कामाचीच होती. ही बाब गांभीर्याने घेत आमदार माने यांनी रस्त्याच्या कामाकडे लक्ष केंद्रित केले आणि मुख्यमंत्री अजितदादा यांनी निधी दिल्याने तालुक्यातील विविध रस्त्यांची कामे आमदार यशवंत माने यांनी पूर्ण केली.
पूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये त्यांचा खूप मोठा असा एक कामाचा असा दमदार ठसा आहे. तरी त्यांची प्रत्येक गावात जर आपण गेलो तर त्यांची नावाची चर्चा असते. म्हणजे त्यांनी वाड्या वस्ती रस्ते केले, ते पाण्याची सोय केली आहे, बंधारे किंवा छोटे मोठे कामं किंवा एखाद्या माणसाला जर समजा काय अडचण असेल त्यांनी ते सुद्धा काम केलं आहे. पोलिसांचं काम असू द्या किंवा घरगुती काम असू द्या, त्यांनी असे अनेक काम केलं. त्यांनी एक सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये एक चांगलं घर केलं आहे आणि प्रत्येक माणसाच्या मनामध्ये असं वाटतं की पुन्हा एकदा यशवंत माने हे मोहोळ आमदार व्हावे आणि आम्हाला पुन्हा एकदा ह्या तालुक्याला चांगला विकास कामा करण्याची त्यांना संधी आपण सगळ्यांनी द्यावी.
यशवंत तात्या माने त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आमची बऱ्याचपैकी 100% कामे मार्गी लावली आहेत. तरी तसेच मी एक शेतकरी असून त्यांनी लाईट बिलचा विषय जो होता तो त्यांनी चालूची बिलं स्थगिती करून पुढील बिलही सुद्धा माफ करण्यात आलेली आहेत. तसेच लाडकी बहीण योजना असेल, वयोवृद्ध निधी असेल, पद्धतीने आमच्याकडे जो वाड्यावस्तीतला जो रस्ते आहेत ते यशवंततात्या मानेंच्या एका शब्दावर आम्ही बोलल्या बोलल्या यशवंततात्या मानेने आम्हाला ते रस्ते जे हायवेला पोच होण्यासाठी रस्ते होते ते मंजूर करून आमची येण्याजाण्याची सोय व दळणवळणाची सोय जी आहे, ऊस वाहतूक असेल, मुलांच्या शाळेसाठी येण्याजाण्यासाठी रस्ते असतील, त्यांच्या वाहतुकीचं अडचणी असतील, त्या सगळ्या योग्य मार्गाने त्यांनी पार पाडल्या.
मोहोळ मतदारसंघातील आम्ही नागरिक असून सध्या विधानसभेची निवडणूक लागली आहे.
आम्ही आदरणीय यशवंत तात्या माने साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहोत. उभा राहण्याचं कारण असं आहे की ह्या मोहोळ तालुक्यामध्ये, ह्या मोहोळ मतदारसंघामध्ये त्यांनी 3 ते 3.5 हजार कोटीचा निधी आणून ह्या तालुक्याला, ह्या मतदारसंघाला विकास कसा करायचा असतो आणि एक आमदार काय करू शकतो, तर ह्याचं यांनी उत्तम उदाहरण दाखवलेलं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी गावाला गाव जोडण्यासाठी, गावातून तालुक्याला जोडण्यासाठी, तसेच गावांतर्गत अशा वेगवेगळ्या सुविधा पुरवल्या. त्यांनी त्याच्यासाठी भरघोस निधी आणला. आदरणीय अजितदादा पवार तसेच आमच्या तालुक्याचे माजी आमदार श्री राजनजी मालक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या तालुक्याचा खूप विकास केला आहे. आमच्या सगळ्या तरुणांसारख्या तरुणांना, ह्या तालुक्यातील तरुणांना हाताला रोजगार देण्यासाठी योजना आखलेल्या आहेत.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाला पंढरपूर तालुक्यातील 17 व उत्तर Solapur तालुक्यातील 22 गावे जोडलेली आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या भागातील रस्त्यांची कामे झाली नाहीत. परिणामी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली. खराब रस्त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली होती. ही बाब लक्षात घेत आमदार यशवंत माने यांनी विविध गावांना जोडणाऱ्या रस्त्यांची कामे पूर्ण केली, तर काही ठिकाणी कामे सुरू आहेत. तर कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तसेच त्याच्या समूळ उच्चाटनासाठी शासन स्तरावर अनेक विविध उपाययोजना राबवण्यात आल्या. राज्य शासनाने आमदारांना कोरोना उच्चाटनासाठी खास बाब म्हणून त्यांच्या आमदार फंडातील निधी खर्च करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार आमदार यशवंत माने यांनी त्यांच्या मोहोळ विधानसभा मतदारसंघात प्राधान्याने निधी खर्च केला. कोरोना उच्चाटनासाठी विविध उपाययोजनेसाठी Solapur जिल्ह्यात सर्वात जास्त 49,86,000चा निधी खर्च करून मोहोळचे राष्ट्रवादीचे आमदार यशवंत माने यांनी जिल्ह्यात बाजी मारली. मोहोळ तालुक्यातील 10 गावातील शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती करणाऱ्या अनगर आणि 10 गावे उपसा सिंचन योजनेस मंत्रिमंडळाच्या बैठकीत अखेर सुधारित प्रस्तावास मान्यता मिळाली. आमदार यशवंत माने यांनी अनगर व 10 गावे उपसा सिंचन योजनेचा प्रस्ताव तयार करून तो शासन दरबारी मंजुरीसाठी दाखल केला.
माझ्याच मतदारसंघामध्ये एक 9 गावं पाण्यापासून वंचित आहेत. ती आष्टी उपसा सिंचन योजनेवरून वापळे, वडाची वाडी, हिवरे, चिखली, कुरणवाडी, देवडी, नालबंदवाडी, खंडोबाची वाडी व कोंबडवाडी या 9 गावांना शेतीसाठी व पिण्याच्या पाण्यासाठी पाझर तलाव आणि साठवण तलावामध्ये पाणी सोडलं तर चांगलं होईल आणि या शेतकऱ्यांना पाणी मिळेल, एवढीच माझी जलसंपदा मंत्री यांच्याकडे विनंती.
आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यासाठी एकूण 395 कोटी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून मोहोळ शहरवासियांना पिण्याच्या पाण्याची अडचण भासत होती. पावसाळ्यातही शहरवासियांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. उन्हाळा सुरू झाला की शहराला पाणीपुरवठा करणारा आष्टे कोळेगाव बंधारा कायमच कोरडा पडतो. त्यामुळे शहराची भिस्त टँकरवरच असायची. ही अडचण ओळखून आमदार यशवंत माने यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून मोहोळ शहरासाठी पाणीपुरवठा योजना मंजूर करून दिली. मोहोळ शहरवासियांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या अशा 44 कोटी 68 लाख रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेस मंजुरी मिळाली असून यामुळे शहराचा पाणीपुरवठ्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघणार आहे.
मोहोळ शहरातील सद्यस्थितीत मलनिस्सारण हे उघड्या गटारीतून केले जात असून सदर मलनिस्सारण हे शहरातील नाल्यामध्ये सोडले जाते आणि नंतर ते पाणी सीना नदीमध्ये जाते. त्यामुळे नदी प्रदूषित होत असून उघड्या गटारींमुळे शहरामध्ये रोगराई पसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोहोळ शहराची पुढील 30 वर्षाची लोकसंख्या विचारात घेऊन आमदार यशवंत माने यांच्या माध्यमातून नवीन भूमिगत गटार योजना मंजूर करण्यात आली असून या योजनेचे काम पूर्ण झाल्यानंतर मोहोळ शहरातील नागरिकांना दिलासा मिळणार आहे. आमदार यशवंत माने यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना विधानसभा तालिका अध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडली. तर आमदार यशवंत माने यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला. त्याचबरोबर विधानसभा अधिवेशनामध्ये आमदार यशवंत माने यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली.
मराठा बांधवांना वेगळ्या गटामधून किंवा वेगळ्या ह्याच्यामधून आरक्षण देण्यात यावं. या मराठा बांधवांना कायमस्वरूपी आरक्षण मिळालं पाहिजे. कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही अशा पद्धतीचे आरक्षण द्यावे अशी माझी मनापासूनची इच्छा आहे.
दरम्यान आमदार यशवंत माने यांनी गेल्या 5 वर्षात मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वसमावेशक विकास केला असून आमदार यशवंत माने यांना मोहोळ विधानसभा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्यात येत आहे.